अमरावती जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात येलो मोझॅकचे संकट. वेळेपूर्वी सोयाबीन पडत आहे पिवळे. येलो मोझॅकमुळे मालधारणा नाही, शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने त्वरित उपाययोजना करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी लोकविकास संघटनेची शासनाला मागणी आहे. सोयाबीन उत्पादकावर येलो मोझॅक या रोगाचे संकट. सोयाबीन वेळेपूर्वीच पिवळे पडण्याच्या प्रकारामुळे सोयाबीनला फळधारणा नाही. कृषी विभागाकडून मागच्या वर्षी उपाययोजना न केल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांवर शासन निर्मित संकट आले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत या रोगाचा समावेश नसल्यामुळे शेतकरी मदतीपासून वंचित राहणार. सरकारने दखल घेऊन विमा योजनेमध्ये समावेश करावा व येलो मोझॅकवर तातडीने उपाययोजना करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी लोकविकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गोपाल भालेराव यांनी सरकारकडे केली आहे. मागच्या वर्षी या रोगाचा प्रादुर्भाव होता, परंतु कृषी विभागाने उपाययोजना न केल्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे.
हे आपण जे पाहता ही सोयाबीन पीक आहे. या सोयाबीन पिकावर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यावर मोठा संकट येऊन पडलेलं आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं सोयाबीन हे पिवळं पडून त्याला अ, शेंगा लागत नाही आणि ज्या शेंगा लाग लागलेला आहे त्याच्यात दाण्याचा पत्ता नाही. मागच्या वर्षीसुद्धा येलो मोझॅक नावाचं संकट शेतकऱ्यावर येऊन कोसळलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं या रोगामुळे अतोनात नुकसान झालं होतं. यावर्षीसुद्धा कृषी विभागाने या रोगावर उपाययोजना न केल्यामुळे शेतकऱ्यावर येलो मोझॅकचं संकट येऊन पडलेलं आहे. शेतकऱ्यावर दुर्भाग्य समजावं की पीक विमा कंपनी पीक विमा जी योजना आहे त्या योजनेमध्ये येलो मोझॅकवर भरपाई देण्याचं त्यामध्ये तरतूद नसल्यामुळे शेतकऱ्यावर अजूनही आर्थिक संकट कोसळलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे की या, या आलेल्या संकटावर सरकारने त्वरित उपाययोजना करून पीक विमा योजनेमध्ये येलो येलो मोझॅक या रोगाचा समावेश करून त्या रोगापासून हे झालेल्या सर्व शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी व सरकारनेही या गोष्टीची दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी, अन्यथा शेतकरी या रोगामुळे आर्थिक संकटात सापडून टोकाचं पाऊल उचलण्याच्या मनस्थितीत आहे. वर्षभरापासून शेताची मशागत करून सोयाबीन हे पीक लेकराप्रमाणे जपून शेतकऱ्याने त्याची मशागत केली, परंतु या अचानक आलेल्या संकटामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकरी या रोगामुळे हवालदिल झालेला आहे. शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर उपाययोजना करून या रोगामुळे ग्रस्त झालेल्या सर्व शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी. धन्यवाद.
पीक पाबर हे कसं झालं, पिवळं झालं, याला शेंगा नाहीत, काही नाही, खर्च लागून गेला.
किती एकराचा आहे सोयाबीन?
सहा एकराचं सोयाबीन आहे.
काय काय खर्च लागला?
खर्च आता खतं टाकले, बियाणं, खत, फवारे, आता लाख रुपये खर्च आहे ना त्याचा.
नुकसान काय आहे? नुकसान
नुकसान त्याला काहीच नाही ना. नुकसान म्हणजे पिवळ पडलं ते आता.
शेंगाय नाही त्याला, शेंगाय नाही त्याला.
काय मदत सरकारनं मदत केली पाहिजे काय?
सरकारनं मदत केली पाहिजे. काय करावं आम्ही, आत्महत्या करायचा टाईम आला. हे काहीच नाही, त्याला शेंगा नाही, काही नाही, मग आत्महत्या करायचा टाईम नाही आला काय?
बरोबर आहे.
मग त्या सरकारनं आम्हाला मदत करा काही.
बरोबर.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर चवळे.